नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
तर हे पहा, ही बॅग मार्केटमध्ये आपल्याला खूप महाग मिळते, म्हणजे 150 ते 160-70 रुपयापर्यंत मिळते. ही बघा, पाहू शकता किती मोठी बॅग आहे ही बघा. तर ह्याच बॅगचं आपण आज कटिंग आणि शिलाई दोन्ही पाहणार आहोत. तर ही पहा, खूप मोठी बॅग आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला ही कशी शिवायची ते. तर ही पहा, ही बॅग मी विकत घेतलेली होती, तर हिचाच मेजरमेंट घेतलेला आहे मी, म्हणजे उंची, रुंदी, बेल्ट किती इंचाचा आहे, तळघेर किती इंचाचा आहे, तर ह्याच बॅगचं मी मेजर घेतले आणि आता ह्या कापडाची मी बनवणार आहे एकदम सेम टू सेम. तर मेजर सांगते तुम्हाला, हे बघा, 19 गुणिले 21 चे 2 भाग लागणार आहेत आपल्याला, म्हणजे 2 पीस लागणार आहेत. तर हे बघा, 2 पीस काढून घेतलेत मी आणि एक लागणार आहे तळघेर. तर 16 गुणिले 7.5, 16 गुणिले 7.5चा एक तळघेर लागणार आहे आणि खिशासाठी एक लागणार आहे. 8 बाय 8चा मी एक तुकडा काढून घेतलेला आहे. तर ह्याच मेजरचा आपल्याला अस्तर मी कटिंग केले, स्पंज वगैरे लावणार नाहीये कारण कापड सुद्धा माझं चांगलं आहे आणि अस्तर सुद्धा चांगल्या क्वालिटीचं आहे, त्यामुळे मी स्पंज किंवा हे वापरत नाहीये. तर आता मेजर कळलं असेल. तर 2 पीस हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, 19 गुणिले 21चा 2 पीस काढून घेतलेत मी. तळघेर एक लागेल 16 गुणिले 7.5 आणि एक पॉकेटसाठी. तर आता मेजर कळलं असेल. आणि बेल्ट लागेल आपल्याला, तर बेल्ट सुद्धा हा मी मोजून घेतलेला आहे. म्हणजे हे बघा, असा बेल्ट हा माझ्याकडे कमी आहे, पुरत नाही, म्हणून हा दुसरा बेल्ट घेतलेला आहे. तर हे बघा, बेल्टची लांबी लागणार आहे 55 इंचाची. हे बघा, 55 ते 56 इंचाची. हे बघा, तर मी 55च घेतले. हे बघा, 55 इंच लांबीचा बेल्ट आहे. तो ब्लॅकवाला बेल्ट माझ्याकडचा संपलेला आहे म्हणून आता हा वापरते मी. तर आता हा एक पीस घेतलेला आहे कापडाचा, मेन म्हणजे 2 पीस काढले ना, त्यातला एक पीस घेतलेला आहे. बघा, तर आता आपण ह्याला चेन अटॅच करूया. तर चेन अटॅच करता करताच अस्तर लावणार आहे ह्या पिसाला मी. हे बघा, चेन उलटी ठेवले, चेन उलटी ठेवले हे बघा, आणि इथे एक हे करायचं आहे, म्हणजे इथेच वरती हे बघा कापड सरळ ठेवले, चेन उलटी ठेवले, वरती अस्तरचा पीस ठेवायचा आहे ह्याच मेजरचा. त्या साईडने चेन लावून घ्यायची आहे. तर बघा, हा पीस मी असा ठेवते वरती. हे बघा, चेन थोडीशी जास्त इकडे ठेवले मी, म्हणजे रनर टाकायला सोपा जाईल. ह्याच्यावर हे अस्तर ठेवले आणि अशी स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे.
तर ही पहा चेन अटॅच झालेली आहे, ही बघा. तर उलटी ठेवली होती. तर आता ह्यातलाच एक पीस काढून दुसऱ्या भागाला लावायचा आहे, म्हणजे हा बघा. तर ह्याच पद्धतीने दुसऱ्या पीसला सुद्धा लावून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे खाली कापड ठेवलं होतं सरळ, वरती चेन उलटी ठेवली आणि वरती अस्तर ठेवलं. तर आता हिला हे बघा इकडून दाब शिलाई मारायची आहे वरच्या साईडने, म्हणजे मेन कापड आहे हे बघा. तर अशी आता कवर शिलाई होईल आणि चेनमध्ये धागेही आपले अटकणार नाहीत. हे बघा. तर आता इथून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथून मी दाब शिलाई मारून घेते आणि दुसरा पीस ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. दुसऱ्या पीसाला सुद्धा त्याच पद्धतीने चेन अटॅच करून घेतलेले आहे. आता ही बघा, ही चारी साईडने हे अस्तर कापडाला जोडून घ्यायचं आहे. हे मेन फॅब्रिक मी थोडंसं एक्स्ट्रा कट केलं होतं हे बघा, आणि परफेक्ट मेजरमेंटमध्ये अस्तर कट केलं होतं. तर हे आता चारी साईडने जोडून घ्यायचं आहे शिलाई मारून आणि एक्स्ट्राचं कट करायचं आहे. मग पुढचं दाखवते. हे बघा, 8 बाय 8चा एक पीस होता, त्याला मी इथे थोडंसं फोल्ड करून घेतले. हे बघा, एक शिलाई मारून घेतले. तर आता इथे 1.5 इंचाच्या अंतरावर मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे आणि तिथे चेन अटॅच करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी कट करते. आता इथे लाईन आहे म्हणून समजते, तर इथे कट करून, तर ह्याला अस्तर वगैरे काही लावलं नाही आहे कारण ते खाली बॅगचं कापड येणारच आहे. तर इथे आता चेन अटॅच करून घ्यायची आहे. हे बघा, उलटी ठेवून, असे उलटी ठेवून शिलाई मारायची आणि ह्यातलाच एक पीस काढून ह्या पीसला लावायचा आहे आणि दाब शिलाई मारायची. तर हे पहा, चेन अटॅच झालेली आहे आणि वरून दाब शिलाई सुद्धा मारले दोन्ही साईडने. हे पहा, तर दाब शिलाई सुद्धा मारले. तर आता इथे रनर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे बॅग शिवायच्याच आधी पॉकेट आपल्याला अटॅच करायचं आहे. तर हे बघा, रनर टाकूया, कारण ह्या बॅगमध्ये पॅकेट आधीच लावावं लागतं. हे बघा, रनर लागलेला आहे. तर आता हा मेन पीस एक घ्यायचा आहे. 19 बाय 21चा जो पीस होता ना तो घ्यायचा आहे. तर हा बघा, त्याचा सेंटर केलेला आहे. म्हणजे पुन्हा एकदा सांगते, जो 21 इंच लांब आहे ती बॅगची आपल्या उंची आहे, म्हणजे 21 इंच लांब आहे ती उंची आहे. आणि जी उंची म्हणजे 19 इंच आहे, हे बघा 19 इंचाचं जे आहे ती उंची आहे, सॉरी. आणि जी 21 इंचाची रुंदी आहे, हे बघा 21 इंचाची जी रुंदी आहे ना त्याचा सेंटर करायचा आहे. तुम्हाला बघितल्यावर कळेल, जो जास्त रुंद आहे त्याचा सेंटर करायचा आहे जो भाग, आणि ह्या पॉकेटचा सुद्धा सेंटर करून घ्यायचा आहे. हे बघा, तर आता ह्याचा सुद्धा सेंटर केलं आहे. हे एक्स्ट्राची चेन वगैरे कट करायची आहे, ह्या सेंटरवर ठेवायचं आहे. हे बघा, तर आता ही लाईन मी अशी ही उभी आहे तर ही आडवी घेतली म्हणजे जेणेकरून पॉकेट आपलं दिसेल. तर आता ह्या सेंटरवर ठेवून हा अटॅच करून घ्यायचा आहे. हे पहा पॉकेट अटॅच झालेला आहे. हा बघा छान खिसा झालाय तयार आपला. तर आता आपल्याला इथे हा सेंटर आहे, म्हणजे जो बॅगचा आपण सेंटर केला होता मगाशी तो त्या सेंटरपासून 3.5 3.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर हे बघा मी 3.5 इंचावर मार्किंग केलंय. हे बघा 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे, म्हणजे 3.25 3.5 इंचावर चालेल तर दोन्ही साईडला. तर दुसऱ्या पीसला सुद्धा असंच मार्किंग करून घ्यायचं आहे, सेंटर करून 3.5 3.5. तर आता इथून आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे. तर हे बघा इथे पॉकेट आहे, इथे पॉकेट आपल्याला संपलेलं आहे म्हणजे पॉकेटचा भाग. तर इथून आपल्याला 7.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा तर 7.5 इंचावर इथे मार्किंग केलेलं आहे. हे बघा ह्या साईडला सुद्धा 7.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. हे बघा खिशापासून मोजलं तर 7.5 आणि इथून मोजलं तर 3.25 3.5 इंचावर येतं. हे बघा म्हणजे चेन सोडून याप्रमाणे मार्किंग त्या भागाला सुद्धा करून घ्यायचंय. तर इथे आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे आता. तर आता मी हा बेल्ट घेतलाय, तर कोणत्याही साईडने जोडायला सुरुवात करा तुम्ही. तर हा बघा हे मार्किंग केले तिथे मी हा बेल्ट ठेवते. हे बघा हे बघा, तर आता बेल्ट हा हे बघा इथपर्यंत यायचा आहे जोडत आणि इथे आपल्याला अशी शिलाई मारून लॉक करून घ्यायचा आहे. हे बघा इथे आल्यावर दाखवते, ही अशी जोडून घेते आणि मग इथे आल्यावर तुम्हाला दाखवते लॉक कसं करायचं. इथे लॉक करायचं म्हणजे हा आपला बेल्ट होईल. इथे झाल्यावर ह्या साईडने सुद्धा याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. हे बघा असा, आणि इथे मग हे जिथे मार्किंग केले 7.5 इंचावर हे बघा, तर हा आपला हँडल तयार होईल. हे बघा असा हँडल तयार होईल, म्हणून इथे इथून शिलाई वरती मारायची नाही, हे असा हँडल तयार करायचा आहे. तर मी आता शिलाई मारून घेते दोन्ही पीसला. तर हा पहा बेल्ट अटॅच झालेला आहे एका पीसला. हा बघा हा आपला बेल्ट तयार झालेला आहे. तर आता दुसऱ्या बॅक साईडच्या पीसला सुद्धा हे बघा तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे बॅग खूप मोठी आहे तर मशीनच्या पाटावर सुद्धा राहत नाही. हे बघा ह्याचा सुद्धा सेंटर केलेला आहे बॅक साईडच्या पीसचा आणि इथे सुद्धा 3.5 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. हे बघा तर आता ह्याच पद्धतीने असा हे बघा ह्याच पद्धतीने असा बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे बॅक साईडला. तर हे बघा ह्याचं मार्किंग केलेलं आहे. हे 7 इंच रुंद आहे आणि इथपर्यंत वरून 3.25 इंचापर्यंत 3.25 इंच सोडलंय, तर बेल्ट आपला इथपर्यंतच अटॅच करायचा आहे. तर हा सुद्धा आता इथे मी ठेवणार आहे. हे बघा जिथे मार्किंग केले त्या मार्किंगवर ठेवते. हे बघा, आणि इथून आता अटॅच करायला सुरुवात करायची आहे. हे मार्किंग केले तिथपर्यंतच आणि तिथून इथे झिगझॅग शिलाई करून डबल पुन्हा असे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी एक तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मार्किंग इथे आहे 3.5 इंचावरचं, त्याच लाईनवर जोडून. तर हा बघा बेल्ट इथपर्यंत आलेला आहे. तर आता मी ही बॅग अशी फिरवते. हे बघा, तर इथे आता 2-3 शिलाई मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे 2-3 मारायच्या अशा आणि मग पुन्हा इथपर्यंत यायचं आहे. आणि मग ह्या साईडचा सुद्धा हे बघा इथे ठेवायचं आहे. हे बघा इथे ठेवायचं आहे आणि हे बघा इथपर्यंत शिलाई मारत, हे बघा जिथे मार्किंग केलंय तिथपर्यंत मारायचे आहे. इथे पण झिगझॅग करायचं आहे इथे, हे बघा इथे सुद्धा, आणि मग इथपर्यंत यायचं आहे. तर आता हा पूर्ण मी जोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे पहा दोन्ही बेल्ट अटॅच झालेले आहेत. हे बघा, तर आता रनर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तर असं करायचं नाहीये रनर टाकताना. हे बघा, म्हणजे हे बघा लेवल समान ठेवायचे आहे. हे बघा कापडाची ही, आणि मगच रनर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी रनर टाकून घेते. तर हे बघा पाहू शकता बॅग खूप मोठी आहे. हे बघा, तर मी असं पकडले आणि रनर टाकते आणि टाकून पुन्हा बाहेर काढते आणि पुन्हा टाकते, म्हणजे त्या साईडने लॉक होते चेन. लागलेला आहे. तर आता मी इकडून पुन्हा काढून पुन्हा टाकते. तर हे पहा चेन अटॅच झालेली आहे, म्हणजे रनर चेनला. तर आता ही फोल्ड करायची आहे. हे बघा, तर ह्याचं सेंटर बघायचं आहे आणि हे बघा हे दोन्ही साईडने शिलाई करून घ्यायची आहे, ह्या साईडने सुद्धा आणि हे बघा ह्या साईडने सुद्धा. आणि मग आपल्याला तळघेर अटॅच करायचा आहे. तर इथून सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा इथपर्यंत, तर स्ट्रेट शिलाई करायची आहे. तर हे पहा दोन्ही साईडने शिलाई मारून झालेली आहे. हे बघा बॅगला, हे बघा ह्या साईडला चेन आहे, तर ते नंतर ओपन करूया. हा हे बघा हा बॉटम पार्ट आहे म्हणजे बॅगचा. तर आता तळघेराचा भाग घ्यायचा आहे. हे बघा 16 बाय 7.5चा सांगितला होता तो. तर ह्याच्यामध्ये कमी जास्त सुद्धा होऊ शकतं, कारण आपण इथे किती टिप मारू त्याच्यावर हा भाग वाढूही शकतो, कमी होऊ शकतो. म्हणजे वाढीव झाला तर सांगते मी तुम्हाला काय करायचं. तर ह्याला तुम्हाला स्पंज वगैरे आतमध्ये टाकायचं असलं तर टाकू शकता तुम्ही. मी फक्त अस्तरच जोडले आणि कापड हे अटॅच करून घेतलेलं आहे. तर आता ह्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे, म्हणजे तळघेर आहे त्याचा.
जो 16 बाय 7.5चा जो भाग सांगितला होता त्याला, तर इथे सेंटर करून घ्यायचा आहे. म्हणजे हे बघा असं उभ्या साईडने, हे बघा ह्या साईडने सेंटर करायचा आहे, म्हणजे इथून सेंटर करायचा नाहीये. हे बघा इथून सेंटर असा सेंटर करायचा नाहीये. हे बघा असा सेंटर करायचा आहे. हे बघा इथे, तर इथे सेंटर करून घ्यायचा आहे. म्हणजे आता मी उभा पकडलाय हा बघा, तर ह्या साईडने सेंटर करायचा आहे, ह्या साईडला सुद्धा करायचा आहे. हे बघा, तर हे बघा दोन्ही सेंटर झालेले आहेत. तर तिथे मार्किंग करते म्हणजे लक्षात येईल. इथे सुद्धा सेंटर करते, हे बघा इथे सेंटर करते, इथे सेंटर करते, सेंटर झालेला आहे. तर आता हा सेंटर आणि ही बघा जी बॅग आपण दोन्ही भाग जोडलेत बॅगचे, त्या बॅगचा सेंटर म्हणजे हा सेंटर, हा बघा इथे आपण शिलाई दोन भाग अटॅच करून घेतलेले आहेत. हे बघा हा एक आणि हा एक, हे दोन भाग आपण अटॅच करून घेतलेत. तर हे बघा ह्या शिलाईचा सेंटर, हा बघा ह्या शिलाईचा सेंटर आणि हा तळघेराचा सेंटर, हा बघा हा सेंटर, हे एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे चारही साईडने. तर सगळ्यात आधी भाग आपल्याला समजा एक्स्ट्रा झाला, तळघेर जास्त झाला तर काय करायचं आहे ते पण सांगते. तर आधी टाचणी पिनने अटॅच करून घ्यायचे आहेत, म्हणजे टाचणी पिन लावून घ्यायची आहे. तर हे पहा हा सेंटर आहे आणि हा बॅगचा सेंटर आहे. तर हे बघा टाचणी पिन लावून घ्यायचे आहेत अशा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल हा भाग जास्त होतोय की कमी होतोय, म्हणजे मग कळतं आपल्याला की पुरेल की, म्हणजे जास्त वाढीव झाला तर आपल्याला कट करता येतो आधीच जोडायच्या आधी. तर हे बघा आता इथे मी हे बघा इथे हा हे बघा हा सेंटर आहे शिलाईचा आणि हा ह्याचा सेंटर आहे आपल्या तळघेराचा. तर एकमेकांवर ठेवून हे बघा टाचणी पिन लावून घेतले, तसंच ह्या साईडला सुद्धा लावून घेतलंय, म्हणजे अंदाज येईल की भाग जास्त होणार नाही ना. तर हे बघा असं पहिलं जोडून बघायचं आहे भाग पुरतोय का आपल्याला हा की जास्त होतोय. तर हा माझा पुरेल, वाटलं तुम्हाला एक्स्ट्रा की इथे खूप असा, हे बघा आता हे जोडून बघताना वाटलं इथे खूप आता ह्या कोपऱ्यात खूप एवढा येतोय, म्हणजे एवढा असा एक्स्ट्रा वाटला तर तुम्ही इथून असा जितका एक्स्ट्रा वाटेल तेवढा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता हा बघा हे मी चुनी पाडले तर हा असा एक्स्ट्राचा एवढा वाटला तर जवळजवळ अर्धा इंचापेक्षा जास्त एक्स्ट्रा असेल तर असं एवढं कट करून टाकायचं आहे. पहिले मोजायचं आहे. पण हा बघा आता मी टाचणी पिन लावून बघितल्यावर माझा जे बरोबर पुरेल, अगदी किंचितसा एक्स्ट्रा वाटला तर मी कट करेन इकडून. तर हे बघा मी हे जोडून दाखवले, हा बघा. तर ह्यासाठी चेक करून बघायचं आहे, कारण आपण शिलाईत किती मार्जिन, इथे शिलाईत किती मार्जिन घालू त्या त्या हिशोबाने हा भाग जास्तही होऊ शकतो. तर हे बघा हे आता मी चारही साईडने जोडून घेते आणि तुम्हाला बॅग दाखवते.
तर हा बघा इथे कॉर्नर आहे, तर कॉर्नरला सुई खालीच ठेवायची आहे आणि मगच दाब उचलायचा आहे. तर हा बघा हा सेंटर, हा सेंटर आणि हा सेंटर हे बघा बरोबर एकावर एकमेकावर आलेले आहेत. तर आधी चेक करून बघायचं आहे तळघेर म्हणजे खूप जास्त होत नाही आहे ना, आणि मगच जोडायचा आहे. आणि एक्स्ट्राचा वाटला तर ह्या साईडने कट करायचा आहे. तर हा पहा तळघेर अटॅच झालेला आहे. तर आता आपल्याला पुन्हा डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर डबल शिलाई मारून घेते मी. तर ही पहा, हे बघा अटॅच झालेला आहे तळघेर. तर माझा सुद्धा थोडासा एक्स्ट्रा झाला होता 1.25 इंच, हे बघा. तर एवढं मी कट केलं 0.25 इंच, हे बघा. तर म्हणजे वाढू शकतो, कारण इथे शिलाईत सुद्धा मी जास्त दाबले त्यामुळे हा भाग वाढू शकतो. तर तुम्ही लावताना चेक करूनच लावा, म्हणजे पूर्ण घेर कमी पडतोय जास्त होतोय तर चेक करून लावा. ही बघा केवढी मोठी बॅग तयार झालेली आहे. तर हिला आता मी सरळ करते, बघा खूप मोठी झालेली आहे. तर मार्केटमध्ये ही बॅग अगदी 150 रुपयाच्या पुढेच मिळते. तर ही पहा बॅग खूप सुंदर झालेली आहे. हा बघा तळघेर तिचा, आणि हा बघा सेंटरला सेंटर आलेला आहे. हा बघा ह्या साईडचा सुद्धा, तर खूपच मोठी झालेली आहे ही बघा. तर आता मशीनच्या पाटावर तुम्हाला दिसणार नाही. तर कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर हा बघा चेन रनर लागलेला आहे मस्तपैकी. आणि बॅग पाहू शकता तुम्ही केवढी मोठी बॅग.
तर ही पहा बॅग केवढी मोठी झालेली आहे. म्हणजे मला मशीनवर दाखवता येईना तुम्हाला की केवढी मोठी बॅग झालेली आहे, म्हणून मी बाहेर इथे हे केले, वरती भिंतीवर लावलेली आहे. तर पाहू शकता बॅगचा लुक सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर खूप मोठी बॅग आहे आणि खूप सोपी सुद्धा आहे आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे सांगितलेले आहे. तर नक्की ट्राय करा आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.